बघा कशी खुसखुशीत कोथिंबीर वडी तयार झाली आहे, तीही अशी पटकन. आज भाजी मंडईमध्ये स्वस्त आणि मस्त ताजी अशी कोथिंबीर मिळाली. एवढी स्वस्त आणि टवटवीत कोथिंबीर मिळाली ना, मग काय कोथिंबीर वडी झालीच पाहिजे. मग काय घेतली लगेच करायला आणि तुमच्यासाठीही घेऊन आले. कोथिंबीर वडी आपण ना सर्वात सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, ते पण बिलकुलही बेसनचा वापर न करता. तर नमस्कार, मी रेड चिली रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट खुसखुशीत खमंग आणि थोडेही बेसन न वापरता कोथिंबीर वडी, तेही कुकरमध्ये, चवही भन्नाट. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, माती वगैरे त्याची सर्व काढून घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुतल्यानंतर ती आपल्याला छान बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर नेहमी धुतल्यानंतरच कापायची. तर अशाच छान छान खमंग खुसखुशीत आणि झटपट रेसिपी पाहण्यासाठी रेड चिली रेसिपीला सबस्क्राईब करा. सर्व कोथिंबीर इथे मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी तीन कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हो, बाजरीचं पीठ, आपण जराही बेसन वापरणार नाही आहोत. त्यानंतर इथे मी दोन चमचा ओवा घेतलेला आहे आणि एक चमचा भाजलेली तीळ टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ती तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, पाणी एकदम घालायचे नाही आहे, कारण कोथिंबीर पण ओली आहे. त्यानंतर आपण इथे कुकरच्या भांड्याला खालून तेल लावून घेणार आहोत, कारण आपण वड्या कुकरमध्ये करणार आहोत. दोन्ही भांड्यांना मी अशा प्रकारे तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण गोळे करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने असे लांबट आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. इथे सर्व पिठाचे मी एक एक करून गोळे तयार करून घेत आहेत. जास्तही मोठ्या प्रमाणात आपल्याला गोळे करायचे नाही आहे, ते आतून मग कच्चे राहतात. ह्या पद्धतीने आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहे. इथे सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. कुकरमध्ये आपण स्टँड टाकून घेणार आहोत आणि खाली आपण वरण भाताचं कुकर लावतो त्याप्रमाणे पाणी टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण दोन्ही डबे कुकरमध्ये ठेवून कुकरचं झाकण लावून त्याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे मीडियम फ्लेमवरती. चला तर मग तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपल्या वड्या तयार झाल्या आहेत, गारही झाल्या आहेत. त्यानंतर मी त्या कापून घेतलेल्या अशा पातळ साईजमध्येच आपल्याला कापून घ्यायच्या आहे आणि लगेच फ्राय करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, एकदम खुसखुशीत आणि झटपट अशा तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.